नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या ॲग्रीकॉस कृषी संवादमध्ये. आज आपण पाहणार आहोत, निवडणूक प्रक्रियेनंतर शपथविधी सोहळासुद्धा पार पडला, सरकारसुद्धा स्थापन झाले, पण अद्याप अवकाळी पावसाने ग्रासलेल्या शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत किंवा अनुदान मिळालेले नाही आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे त्या भागातील शेतकऱ्यांना तात्काळ सानुग्रह मदत किंवा अग्रिम पीक विमा मिळणे अपेक्षित होते. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृषी क्षेत्रातील घडामोडी आणि महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी ॲग्रीकॉस कृषी संवाद चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान व अग्रिम पीक विमा कधी मिळेल याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. ऑगस्ट सप्टेंबर महिन्यात झालेल्या ढगफुटी सदृश्य अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति शेतकरी 13,600 रुपयाचे अनुदान जाहीर करण्यात आले होते. या अनुदानासंबंधित निधी जिल्हा प्रशासनाला आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच प्राप्त झाला होता. मात्र ग्रामस्तरावर सर्वे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची ई पीक पाहणीनुसार यादी तयार करण्याच्या प्रक्रियेला विलंब झाल्याने सदर अनुदान आचारसंहितेमुळे थांबले होते. हे अनुदान डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात मिळणे अपेक्षित होते, पण अद्यापही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित झालेली नाही आहे. राज्यातील विविध शेतकरी संघटनांनी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे केलेल्या तातडीच्या मागणीनुसार डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यापूर्वी राज्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना शासनाकडून अनुदान व अग्रिम पीक विमा मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. अशाच नवनवीन शेती संबंधित विविध योजना व माहितीसाठी ॲग्रीकॉस कृषी संवाद चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.